कोल्हापूरहून मुंबईकडे जाणारी महालक्ष्मी एक्सप्रेस ही गेल्या काही काळापासून अंबरनाथ रेल्वे स्थानकाच्या सायडिंगमध्ये उभी करून ठेवण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे, काल रात्रभर मुंबईत पडलेल्या मुसळधार पावसामुळे भांडूप रेल्वे स्थानकात पाणी साचलेलं होतं आणि यामुळे रेल्वे सेवा जी आहे ती ठप्प झालेली होती. आता काही काळापासून रेल्वे सेवा पूर्वपदावर यायला सुरुवात जरी झालेली असली तरी प्राधान्यानं लोकल सेवा सुरू करण्याला जे रेल्वेनं प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळेच महालक्ष्मी एक्सप्रेस ही अंबरनाथ रेल्वे स्थानकापूर्वीच्या सायडिंगला उभी करून ठेवण्यात आलेली आहे. प्रवाशांशी आपण बोलणार आहोत. किती वेळापासून गाडी उभी आहे?
साहेब, आता 1.5 तास झाले इथं आम्ही बसून आहे मगापासून.
काय इथे कोणी तुम्हाला सांगितलं का, TC वगैरे कोणी?
नाही, कोणी काही आम्हाला माहिती दिली नाही, काय नाही, कोणी आलेलं नाही.
पाण्याची गैरसोय आहे.
तुम्ही सांगा, काय इथे त्रास होतोय?
पाण्याची गैरसोय आहे. रेल्वेमध्ये पाणी संपलेलं आहे, पाणी नाही अजिबात आणि त्यामुळे इथं घाण वास सुटलेला आहे.
आपण पाहतोय रेल्वे प्रवाशांना मोठ्या समस्यांचा सामना या ठिकाणी करावा लागतोय. पाणी सुद्धा डब्यातलं संपलेलं आहे आणि महालक्ष्मी एक्सप्रेस कधी रवाना होणार हे आता पाहावं लागेल. निनाद करमरकर, NDTV Marathi, Ambernath.